आणि बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतल्या घाटकोपरमधून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. घाटकोपरमध्ये एका टेम्पोनं सहा जणांना चिरडले. घाटकोपरच्या चिरागनगर परिसरामध्ये ही घटना घडली आहे आणि टेम्पोच्या या धडकेमध्ये आतापर्यंत एका महिलेचा मृत्यू झालाय. घाटकोपरमधल्या चिरागनगरमधली ही दृश्य आहेत आणि या टेम्पो ज्या टेम्पोनं सहा जणांना आतापर्यंत चिरडलंय, या संपूर्ण अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय. पोलीस घटनास्थळी पोहोचलेत आणि मोठ्या प्रमाणावर लोकही जमा झालेत. अचानकपणे या टेम्पोनं इतक्या जणांना कसं चिरडलं याचा तपास सध्या पोलीस करतात. पण एकाच वेळेस घाटकोपरमधल्या गजबजलेल्या परिसरामध्ये टेम्पोनं सहा जणांना धडक दिल्यामुळं सगळ्यांच्याच मनात भीती आहे. मुंबईमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये अपघातांच्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे. या अगोदर कुर्ल्यामधल्या बेस्टच्या अपघातामध्ये अनेकांना आपले जीव गमवावे लागले होते आणि त्यानंतर आता घाटकोपरमधली ही घटना समोर आली. हा टेम्पो नेमका कोण चालवत होता, चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये होता का, या सगळ्याची सुद्धा चौकशी सध्या सुरू आहे.
मी एबीपी माझा.
हमने ये देखा, ये टेम्पो स्पीड में आ रही थी और एक किसको देख रहा था, एक लेडीज गाड़ी के नीचे है, उसको हम लोग खींच के निकाले। उसको लेडीज को निकालने के बाद उसने और दो दो को ठोकते हुए गया, लेडीज को घसटते हुए लेके गया वो, और दो लेडीज और गिरी, तीन की टांग फ्रैक्चर है और एक लेडीज अभी मालूम पड़ा हमको वो ऑफ हो गई है राजौड़ी की।
हाँ.
हमको ये खबर अभी लगी।
अच्छा, गा, गा, ड्राइवर अ, नशे में था क्या था?
नशे में था वो, कुछ नशा किया है वो।
अच्छा, उसको पकड़ लिया अभी?
पकड़ के हम लोग ने इसको बंद किए थे, तो पब्लिक उसको मार दी थी, उसको बचा लिए तो वो मर जाता वो।
ये कहाँ पे ये हादसा हुआ ये?
ये चिराग में मच्छी मार्केट Ghatkoper वेस्ट।
अच्छा, कहाँ से कहाँ जा रहा था, कुछ मालूम है?
ये आ रहा था नारायण नगर से आ रहा था, आजाद नगर से आ रहा था और मच्छी मार्केट से निकला था चिराग नगर के लिए।
गाड़ी में क्या क्या कुछ है सामान?
ठंडा है, फ्रूटी है और गाड़ी फुल लोडिंग है।
अच्छा.
आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात. माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर आता आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, नेमकं काय झालं? हा ड्रायव्हर कोण होता? अपघात झाला कसा?
कविता, घाटकोपरला चिरागनगर परिसरामध्ये हा अपघात काही वेळापूर्वी झालेला आहे.
हा
प्रत्यक्षदर्शींनी जी माहिती दिलेली आहे त्यानुसार हा जो वाहन चालक आहे तो नशेमध्ये होता आणि भरधाव वेगाने तो मार्केट परिसरामध्ये घुसला आणि यामध्ये पाच ते सहा जणांना त्यांनी चिरडलेलं आहे. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. आता या वाहन चालकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. मात्र आपण बघतो की कुर्ल्यामध्ये झालेल्या अपघातानंतर पुन्हा एकदा तशाच पद्धतीचा अपघात जो आहे तो आपल्याला मुंबईमध्ये झालेला पाहायला मिळतोय.
हम्म
Ghatkopar पश्चिम परास, पश्चिमच्या चिरागनगर परिसरात संध्याकाळची वर्दळीची वेळ होती आणि कोल्ड्रिंकने भरलेला हा टेम्पो होता आणि तो मार्केट परिसरामध्ये घुसला आणि त्याने पाच ते सहा लोकांना चिरडलेला आहे, धडक दिलेली आहे.
हम्म
यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे.
वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे सगळ्यांच्याच मनात भीतीचं वातावरण आहे. देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.